कार्यक्रमाचं उद्घाटन न बोलवता काम चालू केलं असा तुमचा आरोप आहे.
आरोप आहे, आरोप आहे हो.
आरोप आहे. आमचा आरोप आहे.
अहो, निषेध करतो राणा पाटलाचा हो, पण सांगतो, निषेध करतो मी या विषयावर की पालकमंत्र्याला या जिल्ह्यातली जी काम आहेत किंवा जी उद्घाटन आहेत त्याला पालकमंत्र्याला बोलवलंच पाहिजे त्यांनी. आणि निधी कुणाच्या हस्ते जातो? या डीपीडीसीच्या बैठकीचे अध्यक्ष कोण आहेत? पालकमंत्री. प्रमुख कोण आहेत? पालकमंत्री. तर त्याला टाळून तुम्ही उद्घाटन करताय म्हणजे त्याचा निषेध आहे आमचा. आणि उगाच महायुती आहे म्हणायचं आणि महायुतीमधले जी काही म्हणजे घटनेतला ठरवलेलं आहे की बाबा पालकमंत्री पाहिजेत, महायुतीतले सगळे पदाधिकारी पाहिजेत, महायुतीतलं आम्हाला कधी निमंत्रण मिळते का? आम्ही महायुतीत आहे, पण तुळजापूर असेल किंवा धाराशिवमध्ये आम्हाला बोलवलं जात नाही ना. मग आता तुम्ही महायुती आहे म्हणतो, फक्त निवडणूक आले की आम्हाला कुठंतरी सोबत घ्यायसाठी तुमची महायुती आहे, परंतु आजपर्यंत जी वर्षभरामध्ये जी कामं होत आहेत किंवा जी उद्घाटनं होत आहेत त्याला कधी आम्हाला निमंत्रण आहे का? पालकमंत्र्याला नाही, आम्ही तर लांब आहे हे लक्षात घ्या तुम्ही. त्यामुळे आम्हाला त्यांचा विचार करायची गरज नाही.